पुण्यातील वाघोली परिसरामधून एक धक्कादायक घटना आपल्या सगळ्यांसमोर येत आहे आणि ही घटना म्हणजे तीन मित्रांनी मिळून स्वतःच्याच एका मित्राचा खून केला. हो, ही घटना काल सकाळी साडेतीनच्या सुमारामध्ये वाघोली परिसरातील प्यासा हॉटेलच्या समोर झाली. नेमकं झालं असं होतं की बादल शेख या नावाचा एकवीस वर्षीय तरुण जो आहे हा खराडी परिसरामध्ये रात्री आपल्या तीन मित्रांसोबत होता आणि खराडीत असतानाच ह्या चौघांमध्ये काहीतरी गोष्टींना घेऊन वाद झाले किंवा बाचाबाची झाली, पण तो वाद तिथंच टाळून हे चौघ मित्र जे आहे ते वाघोलीमध्ये आले आणि वाघोलीमधील एका लॉजवर गेले आणि त्या लॉजवर एका रूमचे चार्जेस विचारले. त्या लॉजवर असलेला जो मॅनेजर होता त्यांनी बाराशे रुपये जेव्हा एका रूमचे चार्ज सांगितले, या चौघांना असं वाटलं की हे चार्जेस जास्त आहे म्हणून ते लॉजवरून खाली आले आणि लॉजच्या खालीच ते काही वेळासाठी गप्पा मारत उभं राहिले. परंतु ते गप्पा ज्या होता त्यांच्या थोड्या वेळानंतर परत त्या जो पहिला वाद झाला होता त्या वादामध्ये परत चिघळला आणि त्या वादाच्या रागामध्ये हे जे तीन मित्र होते बादल शेखचे त्यांनी सत्तूरने बादल शेखवर वार केले. जेव्हा तो जखमी होऊन खाली जमिनीवर पडला तेव्हा त्यांनी दगड घेऊन त्याच्या डोक्यावर ठेचला आणि त्याच्या डोक्याचा चेंदामेंदा केला. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टीचं किंवा हे घटनाक्रम जे आहे जेव्हा वाघोली पोलीस स्टेशनमध्ये कळाली तेव्हा ताबडतोब वाघोली पोलीस जे आहे ते घटनास्थळी आले होते आणि बादल शेख याचा मृतदेह जो आहे तो ताबडतोब जो आहे तो ससून रुग्णालयामध्ये नेण्यात आला. आता या सगळ्या घटनाक्रमची पुढची इन्व्हेस्टिगेशन वाघोली पोलीस तर करतच आहे आणि जे आरोपी आहेत, जे फरार आहेत त्यांचा शोधही पोलीस आता सध्या करत आहेत. परंतु आता ह्या सगळ्या घटनामुळे नागरिकांच्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे, तो म्हणजे या समाजातली संवेदनशीलता कुठं ना कुठं संपत आहे का? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि पुढच्या अपडेटसाठी पाहत रहा NewsDotz. मी मृदुला नारायण.